प्राईम्स सुपर स्पेशालिटी क्लिनिकतर्फे 24 डिसेंबर रोजी मोफत दमा आणि अस्थमा तपासणी शिबीर आयोजित करण्यात आलं आहे.
प्राईम सुपर स्पेशालिटी क्लिनिकतर्फे रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी मोफत दमा आणि अस्थमा तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती डॉक्टर सागर खोत यांनी दिली आहे.
येत्या रविवारी 24 डिसेंबर रोजी आपण सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत दमा आणि अस्थमा रुग्णासंदर्भात शिबिर आयोजन केलेलं आहे. यामध्ये स्पायरोमेट्री यंत्राद्वारे आपण फुफ्फुसाची तपासणी मोफत करत आहे, तरी गरजू रुग्णांनी याचा अधिकाधिक फायदा घ्यावा.
अत्याधुनिक स्पायरोमेट्री मशीनद्वारे तपासणी करण्यात येणार असून सोलापूरकरांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सागर खोत, छाती व फुफ्फुस विकार तज्ज्ञ, प्रायमस सुपर स्पेशालिटी क्लिनिक, सोलापूर. येत्या रविवारी 24 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते 3 या वेळेमध्ये आपण मोफत फुफ्फुस रोगासंदर्भातलं शिबिर आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी आणि स्पायरोमेट्रीची तपासणी मोफत केली जाईल. याचा अधिकाधिक गरजू रुग्णांनी फायदा घ्यावा. हे शिबिर प्रायमस सुपर स्पेशालिटी क्लिनिक, भैया चौक, सोलापूर येथे असेल.
फुफ्फुसाची कार्यक्षमता जाणून घेण्यासाठी हे शिबिर लाभदायी ठरेल असंही डॉक्टर सागर खोत म्हणाले.